Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
Republican party of India Athawale गट राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षामध्ये काम करत असताना मी स्वतः प्रभाकर शाबा कांबळे, पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा अध्यक्ष आहे. या पदावर काम करत असताना माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या आदेशाने आमच्या या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करणारे काही पदाधिकारी त्यांनी पक्षविरोधी कारवाई केलेली आहे आणि ह्या संदर्भात मी आपल्याला ह्या ठिकाणी माझं म्हणणं मांडण्यासाठी आपल्याला बोलवलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आठवले गटामध्ये काम करणारे किशोर गायकवाड पनवेल शहर अध्यक्ष, अनिल जाधव पनवेल तालुका अध्यक्ष, सतीश गमरे पनवेल तालुका संपर्क प्रमुख, गौतम पाटेकर, अभिजित कांबळे कामोठे शहर सरचिटणीस, आशिष कदम कामोठे युवक अध्यक्ष आणि रामेश्वर खंदारे अशा या पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षाच्या पदावर असताना पक्षविरोधी काम केलेलं आहे आणि पक्षविरोधी काम करत असताना पक्षाच्या नावाला गालबोट लागल्यामुळं माननीय जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या आदेशाने या सर्वांना पक्षातून यांची मी हकलपट्टी करत आहे असं या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर आजपासून Republican party of India Athawale गटाशी ह्या वरील नाव घेतलेल्या लोकांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसेल असं या ठिकाणी सन्माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांच्या सांगण्यावरून या सर्वांची पक्षातून हकलपट्टी करतो असं जाहीर करतो.
साहेब, काय काय सांगाल, का तुम्ही कारवाई करतायत ह्या ह्या कार्यकर्त्यांवरती? असं काय त्यांनी केलेलं आहे?
हे सर्व पदाधिकारी Republican party of India Athawale गटाचे पदाधिकारी आहेत आणि पक्षाच्या पदावरती असताना सुद्धा इतर काही विरोधी पक्षाच्या मिटिंगांना हजर राहणं, त्यांच्या कार्यक्रमाला जाणं, या अशा अनेक गोष्टी त्यांनी चुकीच्या केलेल्या आहेत, जिथे पक्षाचं नाव खराब होण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच माननीय जिल्हा अध्यक्षांनी मला आदेश दिला की जे पक्षाच्या विरोधी काम करतात, ते पदावर असताना सुद्धा इतर पक्षाचं काम करतात, अशा लोकांवरती कारवाई करा आणि त्यांची पक्षातनं हकलपट्टी करा. आणि त्यांचा तो आदेशाचं पालन करून मी त्यांना पक्षातनं हकलपट्टी केलेली आहे. आता त्यांचं सध्या आमच्या ह्या पक्षाशी कुठल्याही प्रकारचा संबंध नसेल एवढं मात्र मी सांगू इच्छितो.